नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे अहिल्यानगर येथे रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते दहा या वेळेत क्रेस्ट आय व ओरो फेशियल क्लिनिक याचे उद्घाटन तांबोळे हॉस्पिटल गल्ली येथे आयोजित करण्यात आले आहे उद्घाटन बेंगलोरचे डॉक्टर हेमंत मूर्ती संभाजीनगरचे डॉक्टर मनोज सासवडे तसेच आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते होणार आहे या उद्घाटनाच्या निमित्ताने डॉक्टरांसाठी रेटिनावर कार्यशाळा हॉटेल राजयोग स्टेशन रोड येथे रविवारी पाच जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित केली आहे या कार्यशाळेसाठी डॉ मूर्ती डॉ मनोज सासवडे संभाजीनगर डॉ मनीष बापळे नाशिक डॉ राजीव गांधी अक्लोज असे दिग्गज वक्ते मार्गदर्शन करणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये डॉ सुचित तांबोळे यांनी दिली डायबिटीस ब्लड प्रेशरमुळे डोळ्यांवर होणारे परिणाम तसेच कमी दिवसांच्या मुलांच्या डोळ्यांवर होणारे परिणाम यावर चर्चासत्र आयोजित केले असून जास्तीत जास्त डॉक्टरांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन रेटिना तज्ज्ञ डॉक्टर क्षितिश तांबोळे यांनी केले आहे यावेळी डॉक्टर सुचित व सौ नेहा तांबोळे डॉक्टर क्षितिश तांबोळे व सौ अर्चना तांबोळे उपस्थित होते प्रतिनिधी अजहर सय्यद न्यूज ट्वेंटी फोर अहिल्यानगर डॉक्टर तांबोळी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल तर्फे जे आता नवीन आ, सेंटर चालू होत आहे ज्याच्यामध्ये रेटिना सॅ हॉस्पिटल आणि ओरल कॅन्सर हॉस्पिटल तर याचं उद्घाटन पाच तारखेला आपल्याकडे डॉक्टर मूर्ती सर जे आहेत हेमंत मूर्ती म्हणून बंगलोरचे त्या ते येणार आहेत त्याच्यानंतर डॉक्टर सा मनोज सासवडे औरंगाबादचे आणि आपले लाडके आमदार संग्रामभैया जगताप तर हे तिघ जणांच्या हस्ते आपण उद्घाटन ठेवलेले आहे आणि त्या उद्घाटन सकाळी दहा साडेदहाच्या सुमाराला आपल्या इथेच होणार आहे घुमरेगल्लीमध्ये डॉक्टर तांबोळी हॉस्पिटलमध्ये आणि मग त्याच्यानंतर अकरा ते दोन आपण डॉक्टरांसाठी सी ई ठेवलेली आहे सॉरी डॉक्टरांसाठी सी ई ठेवलेली आहे त्याच्यामध्ये <coughs> रेटिनाचा अवेअरनेस यावा म्हणजे रेटिनाबद्दलची माहिती डॉक्टर लोकांना पण नीट व्यवस्थित समजावी कुठल्या प्रकारचे पेशंटना उपचार उप उपयोगी पडतात याची माहिती देण्यासाठी आपल्याकडे सगळे रेटिना सर्जन येत आहेत त्याच्यामध्ये अकलुजून डॉक्टर गांधी है, नंतर, आ, है सर येत आहेत त्याच्यानंतर डॉक्टर बापाय सर मनीष बापाय सर नाशिकून येत आहेत मनोज सासवडे सर आहेत डॉक्टर हेमंत मूर्ती आहेत तर या चौघांचे भाषण आपण ठेवलेले आहेत आणि त्याचबरोबरीनी मग नंतर संध्याकाळी आपण सगळ्यांसाठी याचा कार्यक्रम ठेवलेला आहे उद्घाटनाच्या बाबतीमधला जे सेटअप पाहण्यासाठी धन्यवाद नमस्ते मी डॉक्टर क्षितिश तांबोळी मी विट्र रेटिना सर्जन आणि ऑफ्थलमोलॉजिस्ट आहे नगरमध्ये आपण एक्स्क्लुझिव्ह रेटिना सेंटर सुरू करतो आहे म्हणजेच की नेत्रपटल याचे आजार विकार आणि त्याचं प्रिव्हेन्शन आणि त्याच्या सर्जरीज पहिल्यापासून ते शेवटपर्यंत सगळं रेटिनाचं तिथे एका छताखाली राहील यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की मोतीबिंदूचं ऑपरेशन झाल्यानंतरही न दिसणं किंवा डायबिटीस असणं हायपरटेन्शन असणं त्याच्यामुळे डोळ्यासमोर डाग येणं काळे काळे धब्बे दिसणं किंवा एका साइडनी पडदा सरकल्यासारखं वाटणं किंवा डोळ्याच्या समोर पडदा येणं तरी हे सगळे आजार किंवा वयोमानानुसार होणारे पडद्याचे आजार या सर्वांची ट्रीटमेंट रेटिनल लेझर्स रेटिनल इंजेक्शन्स आणि रेटिनल सर्जरीज आ, या सगळ्या गोष्टींचं इथे निदान आणि ट्रीटमेंट ही पूर्णपणे दिली जाईल आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की आ, या सगळ्यांचं आपण लवकर डायग्नोसिस करणं आणि त्याची आ अंधत्वपासून त्यांना वाचवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि पडदा सरकणं याचे ऑपरेशन पण आपल्याकडे अवेलेबल आहेत आ, सर्वात चांगली मशिनरी म्हणजे ऑल्कॉनचं कॉन्स्टिलेशन मशीन आपण सर्जरीसाठी वापरणार आहे इथे रेटिनाच्या धन्यवाद नमस्ते मैं डॉक्टर अर्चना सिंह तांबोई हेड एंड नेक कैंसर सर्जन हूँ uh, मैंने अभी एक सेपरेट हेड एंड नेक कैंसर यूनिट शुरू किया है डॉक्टर ताम्बोई मल्टी स्पेशलिटी यूनिट में uh, मेरा काम स्पेशलाइज होता है ओरल कैंसर केसेस में या कोई भी मैगजिलोफेशल बनाइन पैथोलॉजीज़ जैसे कि सूजन आना कोई भी फोड़ा मुँह के अंदर जो पंद्रह दिन से ज़्यादा हील नहीं होता जो कैंसर का रूप ले सकता है उसका ट्रीटमेंट देना या कैंसर के पहले की स्टेज जैसे कि मुंह में पांड्रा या लाल चट्टा दिखना या मुंह खोलने में दिक्कत आना ये सारे ट्रीटमेंट हमारे पास अवेलेबल है जॉइंट डिसऑर्डर्स टेम्पर जॉइंट डिसऑर्डर्स जो, जो, जो कि स्ट्रेस एनजाइटी की वजह से होता है उसका भी ट्रीटमेंट हमारे पास अवेलेबल है डेंटल इम्प्लांट्स और बाकी जो भी मैक्रो फेशियल का काम है सारे फैसिलिटीज डॉक्टर तांबड़ी हॉस्पिटल में अवेलेबल है नवीन बड़ी ताजा घड़ामोड़ आज अपने चैनल करा